मित्रांनो, स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आज जो पदार्थ आपण करणार आहोत, Kishaakaka's Kitchen तर्फे आपण कायम असे पदार्थ बघण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे आगळे वेगळे असतील किंवा जे थोडे हटके असतील. आजचा सुद्धा पदार्थ असाच आहे. हा पदार्थ तुम्हाला यूट्यूबवर सहसा सापडणार नाही. या पदार्थाला मी नाव दिलंय वेजिटेबल डिलाईट. तुमच्या दृष्टिकोनातून या रेसिपीचं काय नाव असलं पाहिजे हे तुम्ही आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. ही थोडीशी शाही प्रकारची रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यानंतर काय करायचं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि या रेसिपीला एक लाईक द्यायचा आणि ही रेसिपी आपल्या आगळ्या वेगळ्या पदार्थाची रेसिपी. मित्रांनो, या व्हेजिटेबल डिलाईट किंवा शाही ग्रेव्हीसाठी लागणारे जे पदार्थ आहेत किंवा लागणारे जे घटक आहेत ते आपण बघून घेऊया. इथं आपण बटाटे, गाजर आणि फ्लावर 100-100 ग्रॅम घेतलेला आहे. मटार घेतलेले आहेत 50 ग्रॅम आणि फरसबी घेतलेली आहे 50 ग्रॅम. त्याच्याशिवाय या सगळ्या भाज्या आपल्याला मेरिनेट करण्यासाठी अर्धा कप दही घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला जो लागणार आहे त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, काळे मिरे, हिरवे वेलदोडे, एक बडी वेलची आणि एक चक्रफूल आणि त्याच्याशिवाय थोडीशी खसखस आपल्याला लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला कांदा, लसूण, आलं आणि काजू या गोष्टी लागणार आहेत. आणि खोबरं घेतलेलं आहे इथं साधारण अर्धी वाटी खोबरं आहे, याची लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर मग आपण याची रेसिपी करायला सुरुवात करूया. आता मित्रांनो, आपण सर्वात प्रथम यातले काही पदार्थ, कांदा, आलं, लसणाच्या पाकळ्या, यातला थोडा लसूण आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत, थोडा लसूण मेरिनेशनसाठी घेणार आणि काजू साधारण 1-2 चमचे काजू आणि एक छोटा चमचा खसखस, खोबऱ्याचे जे तुकडे करून घेतलेले आहेत ते पण घालायचे आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र व्यवस्थित उकडून घेणार. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोठ्या एका बाउलमध्ये आपण हे दही सगळं काढून घेऊ. त्या दह्यामध्ये इथं एक मोठा चमचा कापलेला लसूण घेतलेला आहे, तो लसूण घालून घेऊया.
त्याशिवाय आपण एक छोटा चमचा काळे मिरे घेतलेले, ते काळे मिरे याच्यात घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि या सर्व गोष्टी मिसळून घेऊन याच्यामध्ये आपल्या भाज्या ज्या आहेत त्या भाज्या टाकून भाज्या, मटार, फरसबी या सर्व भाज्या घालून आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. हे सगळं त्याला व्यवस्थित लावून घेणार आहोत. 15 मिनटं आपण ह्या भाज्या या दह्याच्या मिश्रणाबरोबर मॅरिनेट करायला ठेवून द्यायच्या आहेत. हे व्यवस्थित दही लावून या भाज्या आपल्याला बाजूला 15 मिनटं ठेवायच्या आहेत. तर या पद्धतीनं आपण सगळ्या भाज्या या दह्यामध्ये व्यवस्थित मिसळून घेतलेल्या आहेत आणि हे आपण 15 मिनटं मिश्रण बाजूला ठेवून देऊ मॅरिनेट होण्यासाठी. या भाज्या मॅरिनेट होण्यासाठी आपण ठेवून देऊ. आता आपला हा कांदा, खोबरं, आलं लसूण आणि खसखस या गोष्टी शिजलेल्या आहेत. त्याच्यात मगाशी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की त्याच्यामध्ये मिरच्या घाला. तुमच्या जेवढं तिखट तुम्हाला हवं असेल त्यानुसार मिरच्या घाला. मी इथं 3 मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या तिखटाच्या तुमची जेवढी सवय आहे त्यानुसार तुमच्या मिरच्या कमी जास्त तुम्ही करा. आता हे सगळं उकडलेलं आहे. हे शिजल्यानंतर आपण हा गॅस बंद करून टाकू आणि हे सगळं थंड करून आपण मिक्सरमधून त्याची एक फाईन प्युरी करून घेऊ. आपली ही शाही व्हेजिटेबल ग्रेव्ही जी आहे किंवा शाही डिलाईट जो आहे तो शिजवण्याची आपण सुरुवात करूया. त्याच्यामध्ये शाही ग्रेव्ही असल्यामुळं तुपातच शिजवली जाते. तुमच्याकडे तूप नसेल तेलात शिजवली तरी काही हरकत नाही. त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊ.
जिरे आपले आता तडतडलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण खडा मसाला जो घेतला होता म्हणजे दालचिनी घेतलेली आहे, त्याच्यानंतर चक्रफूल घेतलेलं आहे, बडी वेलची घेतलेली आहे, 3 हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत आणि 5 लवंगा घेतलेल्या आहेत. हा सगळा गरम मसाला त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. गरम मसाला थोडासा परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण जो कांदा, काजू, मिरची आणि खसखस, खोबरं ह्या सगळ्या गोष्टी ज्या वाटून घेतल्या होत्या त्याची पेस्ट घालून घेऊ आणि ती पेस्ट चांगली या तुपाबरोबर भाजून घेऊ. आता आपली ही ग्रेव्ही चांगली भाजत आलेली आहे. ही ग्रेव्ही चांगली भाजून घ्यायची, त्याला तूप सुटलं पाहिजे चांगलं, तोपर्यंत ही ग्रेव्ही भाजून घ्यायची. आपला मसाला आता परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या ज्या भाज्या आहेत दह्यामध्ये त्या घालून घेऊया आणि त्या भाज्या या मसाल्याबरोबर चांगल्या शिजवून घेऊया. या ग्रेव्हीचे रिचनेस जर तुम्हाला आणि वाढवायचा असेल आणि शाही करायची असेल तर मसाला भाजताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडा खवा घातलात किंवा त्याच्यामध्ये भाज्यांबरोबर थोडं पनीर घातलं तर या डिशचा रिचनेस आणि वाढतो आणि सगळी डिश करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सजवताना वरून क्रीम घातलेत तर ती डिश आणि शाही होते. थोडी जरी क्रीम घातलीत किंवा साय घातलीत तर ही डिश आणि शाही होते. आता आपण या भाज्या झाकून एक 10 मिनटं त्याला आपण वाफ काढून शिजवून घेऊया. हा आपला शाही डिलाईट हा जो पदार्थ आहे व्हेजिटेबल शाही डिलाईट हा आता शिजत आलेला आहे.
अजून थोडासा शिजू दे, मग त्याच्यावर आपण फेटलेली क्रीम घालून ह्याला सजवून घेऊ. व्हेज शाही डिलाईट आता तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण क्रीम घालून घेऊ आणि मिसळून घेऊ. ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी आवडली तर तुम्हाला माहीतच आहे काय करायचं. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं. ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आणि या रेसिपीला एक लाईक द्यायचा. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.